आज संबंध महाराष्ट्रातला मेळावा अजितदारांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता ती बैठक ही आता पार पडलेली आहे आणि तुम्ही जो काही नोटीसचा विषय काढला तर त्या नोटीसवरतीच आज चर्चा नेतेमंडळाची झालेली आहे विशेषतः अजितदारांची देखील झालेली आहे आणि त्याच्या बाबतीमधलं जे काय असेल ती चर्चा आमच्या अंतर्गत ही झालेली आहे जे संघटना तर त्यांनी देखील तुम्हाला पाठिंबा आहे तो दाखवलेला होता आणि अजित त्यांनी आरोप केलेले की तुम्ही राजकारण आहे ते विधीकडे घेऊन जाऊ नका भाजप पक्षाच्या राज्यातील एक तुम्ही एक घटक आहात तू आता ज्याच्याचं मत असतं तिथे मांडत असतात लोक सगळेजण आपापल्या पद्धतीने मांडत असतात ते चर्चा झाली शेवटी सगळ्या गोष्टींवर चर्चा होणं गरजेचं असतं ती चर्चा झालेली आहे आता ती अंतर्गत चर्चा असते पक्षांतर्गत चर्चा असते त्यामुळे ती झालेली आहे पण आता या निवडणुकीबरोबर कुठेतरी आमच्याकडं आयजनगर शहरातले हे प्रश्न किंवा ज्या काही अडीअडचणी असतील जे काही तिथं विकास काम असतील आमच्या बरोबर तिथलचे राष्ट्रवादीचे गटनेते किंवा अध्यक्ष आहेत ते सुद्धा होते त्यामुळे त्यांच्याही त्यांनी देखील भूमिका मांडली की तिथल्या कामासंदर्भात किंवा पुढच्या शहराच्या विकास संदर्भात प्रश्न मांडला त्यावर चर्चा झाली याच्यावर फार वेगळी काय पुढे काही वेगळी चर्चा घडलेली नाही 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 असं काही नाही नाही शिवशाहू फुले आंबेडकर हे विचारधारा महाराष्ट्रामध्ये आहेच त्याच्यापेक्षा काही वेगळं काही नाही मग आता मानतोच मग शिवाजी महाराज हे शेवटी त्याचं नावच पहिलंय ना छत्रपती शिवाजी महाराज शिवशाहू फुले आंबेडकर त्यामुळे सगळेच मानतात मीच नाही महाराष्ट्र नाही याच्यामध्ये जी चर्चा आहे ती झालेली आहे आणि ती या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचार पद्धतीनेच कामकाज सुरू आहे नोटीस दिली त्याचं उत्तर चांगला आता समक्ष चर्चा झालेली आहे त्यामुळे आता पुढे पाहू कसं करायचं काय करायचं हे बऱ्याच वर्ष त्यांचे आभार आहे शेवटी त्यांची जी भूमिका आहे शेवटी सगळ्यांची भूमिका ती लक्षात घेतलेली आहे आम्ही आणि त्यांचे आभार आहेत ते त्यांनी आमचं समर्थन केलेत एक सात चर्चा भाजपमध्ये घडामोडी कोणत्याही राजकीय पक्षाचा याच्यामध्ये कुठेही संबंध जोडण्याचं काम कुठल्याही व्यक्तीने याच्यामध्ये करू नये आता चर्चा चालू असतात नाही मी तेच सांगितलं याच्यामध्ये अशा कुठल्याही घटनेवरनं आपण कुठल्याही राजकारणाशी जोडू नये कारण की आज आपण पाहतो की निवडणुका नुकत्याच झालेल्या आहेत त्यामुळे आता काय कुठल्या निवडणुका नाही आणि आमच्या बाबतल्या चर्चा आज नाही दोन हजार चौदा पासून पहिल्यांदा आमदार झाल्यापासून आजही चालू आहेत कोणाचं कोणाचं तुमचे जे स्थानिक कार्यकर्ते असतील किंवा मतदारसंघात या भूमिकांचं समर्थन केलं जाते का नाही नाही या भूमिकेचं सगळे समर्थन करते कोणी काही विरोध काही विषय नाही कोणाचा